पैसे परत द्यायची वेळ येते तेव्हा तोच माणूस वाघ झालेला असतो. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुमचे पैसे हे परत येतीलच. दोन टिप्स आणि तुमचे पैसे कधीही कोणीही बुडवू शकणार नाही. नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट अजिंक्य तापकीर, कायदेशीर Update मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, बऱ्याचदा असं होतं की आपण हात उसणे पैसे म्हणून आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना पैसे देतो आणि ते मात्र पैसे आपल्याला परत देत नाहीत. अशा वेळेस करायचं काय? पैसे दिल्याच्या नंतर काय करायचं? पैसे द्यायच्या वेळेस काय करायचं? आपण हे जाणून घेणार आहोत आणि फक्त तुम्हाला दोन टिप्स पाळायच्यात जेणेकरून तुमचे पैसे कधीही बुडणार नाहीत. सर्वात पहिली टिप म्हणजे एक करारनामा करून घ्यायचा. पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यायचा, त्याच्यावरती पुढच्या व्यक्तीला हे लिहायला सांगायचं की मी माझ्या खाजगी कारणासाठी तुमच्याकडनं एवढे एवढे पैसे हात उसने घेतोय आणि मी तुम्हाला ते पैसे या या दिवशी या या तारखेला परतही देईल. असं जर तुमच्याकडे एम ओ यू असेल तर ते आपल्या खूप फायद्याचं आहे. टिप नंबर दोन म्हणजे पुढच्या व्यक्तीला तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज पाठवायला सांगायचा, तो म्हणजे मी तुझ्याकडनं एवढे एवढे पैसे उसने घेतलेत आणि ह्या ह्या तारखेला मी ते परत देईन. या दोन टिप पैसे देण्याच्या अगोदरच्या आहेत. या दोन टिपपैकी जर तुम्ही कोणतीही टिप पाळली तरी देखील हे खूप फायद्याचं राहील. पण आता झालंय असं की तुम्ही तर पैसे देऊन बसलाय आणि पुढचा व्यक्ती तुम्हाला पैसे देत नाहीये. अशा वेळेस काय करायचं? जर तुम्ही ते पैसे ऑनलाईन पाठवले असतील तर तुमच्याकडे निदान पुरावा तरी असतो की मी तुला पैसे ऑनलाईन पाठवले होते, हे बँकेचं स्टेटमेंट बघ. पण जर कॅश दिली असेल तर कॅशचा ट्रेस लागणं खूप अवघड आहे. त्यामुळे जेव्हा तो व्यक्ती तुम्हाला पैसे देत नाही तेव्हा तुमच्यामध्ये जेव्हा फोनवरती संभाषणं होतात की माझे पैसे कधी देशील, आता होतं असं की जेव्हा पुढच्याला पैशांची गरज असते तेव्हा तो एकदम मांजरीसारखं तुमच्याकडे येणार, साहेब पैसे द्या, दादा पैसे द्या. त्यामुळे जेव्हा केव्हा तुमच्यामध्ये फोनवरती संभाषण होतं त्यावेळेस त्याने हे स्वीकारणं खूप गरजेचं आहे. त्याला म्हणतानाच असं म्हणायचं की माझे पैसे परत कधी देणार आहेस, मी तुला ह्या ह्या दिवशी ते पैसे दिले होते, परत कधी पाठवतोय. व्हॉट्सअपला तुमचं जर संभाषण होत असेल, व्हॉट्सअपला मेसेजेस जर तुम्ही पाठवत असेल तर त्याचे स्क्रीनशॉट्स काढून ठेवा की मी तुला हे एवढे एवढे पैसे दिले होते ते परत दे. हे संभाषणं, ही स्क्रीनशॉट्स, हे मेसेजेस पुढे पुराव्यामध्ये खूप कामाला येतात. जर तुम्ही तीन वर्षाच्या आतमध्ये हात उसने दिलेले पैसे परत मागितले नाहीत किंवा केस फाईल केली नाही तर तुम्हाला कोर्टामध्ये खूप समस्या येऊ शकतात. आणि जर तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या तर तुमचे पैसे नव्याण्णव टक्के बुडणार नाहीत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.